मित्रांनो नमस्कार. आज लक्षवेधी आत्मक्लेश आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे मित्रांनो. या ठिकाणी गेल्या बहात्तर तासापासून मी मध्यवर्ती B S N L tower या ठिकाणी लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषण करत आहे. एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या तारखेपासून सातव्या वेतन आयोगाचा पगार भेटावा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा भेटावा, प्रलंबित मागण्यांची पूर्तता व्हावी, एस टीचं खाजगीकरण थांबवावं. कारण महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या आणि महाराष्ट्रातील एस टी कर्मचाऱ्यांच्या पाल्याच्या भविष्यातील एक लाख नोकऱ्या, हक्काच्या शासकीय नोकऱ्या जतन करण्यासाठी या ठिकाणी मी अन्नत्याग आमरण उपोषणाला बसलेलो आहे. मित्रांनो, आज ठिकाणी तुम्ही पाहताय पाठीमागं तुम्हाला कळंब आगार आणि कळंब बसस्थानक परिसर दिसतोय बघा या ठिकाणी बघा. आज आत्ताच थोडे वेळ सकाळपासूनच सुरुवात झाली, परंतु आता पूर्णतः कळंब आगारातल्या बाहेरच्या जेवढ्या बी गाड्या येणार आहेत तेवढ्यामध्ये जमा करून घ्यायला लागलेत. कळंब आगार पूर्णतः आज बंद होणार आहे मित्रांनो. त्यामुळं सरकारला धारेवर धरण्यासाठी दुसरा कुठलाच विलाज नाही, कारण की आपण संप काळामध्ये कोविडच्या दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये आपला संप होता, त्याच्यामुळे सरकारला कुठलं त्याचं काय तेवढी चिंता वाटली नाही का. तर त्यावेळेस महिला सन्मान योजना नव्हती ना, पंच्याहत्तरची योजना नव्हती ना, अमृत पंच्याहत्तर वर्षाच्या वरील ज्येष्ठ नागरिकांना अमृत योजना नव्हती त्यावेळेस, आणि कुठलीही आस्थापना त्यावेळेस चालू नव्हती मित्रांनो. सगळ्या कॉलेज, शाळा, महाविद्यालय बंद होते, सगळ्या नोकऱ्याच्या कार्यालय बंद होते, त्यामुळं त्यांना तेवढं काही जाणवलं नाही. परंतु आता मित्रांनो आषाढी वारी आहे, आषाढी वारी आहे, अमृत योजना आहे ज्येष्ठ नागरिकांना. सगळ्यात जास्त ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते आषाढी वारीला जातात. पासष्ट वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकाला हाफ तिकीट आहे, महिला सन्मान योजनाला हाफ तिकीट आहे, पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठ अमृत नागरिकांना शंभर टक्के सवलत आहे. त्यामुळं आणि विविध अशा छत्तीस योजना आहेत की त्याद्वारे महाराष्ट्रातील जनता एस टी मार्फत प्रवास करते मित्रांनो. त्यामुळे आता सरकारला आणि शिंदे साहेबांना न परवडणारी गोष्ट आहे. एस टी कर्मचाऱ्यांचा हा जो काही लढा आहे तो सगळा एकवटला पाहिजे आणि मिळालेला संधीचं सोनं केलं पाहिजे, असं मी समस्त संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांना दोनशे पन्नास आगारातील एकतीस विभागीय कार्यशाळा, एकतीस विभागीय कार्यालय यांना मी विनंती करतोय. मित्रांनो, माझा कळंब आगार वेतन आयोगाच्या दिशेनं चालतोय, तुम्ही पण त्या पावलावर पाऊल ठेवून चला आणि आपल्या पदरात येणाऱ्या काही दिवसामध्ये दोन तीन चार पाच तारखेपर्यंत शंभर टक्के लिखित स्वरूपात शासन निर्णय करून वेतन आयोग निघाल्याशिवाय सच्चिदानंद पुरी या दोनशे सत्तर फुटाच्या उंचीवरून खाली उतरणार नाही मित्रांनो, हा मी तुम्हाला शब्द देतोय. भले मी एक सांगतोय, मी सगळा मोह माया जाळ सगळं बाजूला ठेवून आलोय. बायको लेकरं आईवडील हे सगळे जे काय ऋणानुबंध मी ते तोडून वर आलेलो मित्रांनो तुमच्यासाठी. आणि या ठिकाणी फक्त वेतन आयोग मिळाल्याशिवाय, एस टी कर्मचाऱ्यांचं कल्याण झाल्याशिवाय, एस टी कर्मचाऱ्यांचं भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय मी या टावरवरून खाली उतरणार नाही मित्रांनो. आणि एक लक्ष करा, मेलो तर एस टी कर्मचाऱ्यांसाठी आणि खाली सुखरूप आलो तर माझ्या आईवडिलांसाठी, बायको लेकरांसाठी, एवढं ध्यानात ठेवा. आणि माझी पूर्वस्वी सर्वस्वी जबाबदारी आपणा एस टी कर्मचाऱ्यावर असणार आहे. जितका तुम्ही वेळ लावचाल तितका मला खाली यायला वेळ लागणार आहे मित्रांनो, कारण की माझा आज अन्नत्यागचा पाचवा दिवस आहे. बाकी तुम्ही माझे मायबाप आहात, माझे बंधू आहेत, भगिनी आहेत, त्यामुळं मी तुम्हा सर्वांवर माझ्या कुटुंबाची जबाबदारी टाकतो मित्रांनो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी सगळ्यांनी एक व्हायचं मित्रांनो आणि कळंब आगाराप्रमाणे सर्वांनी एकीचं दर्शन करून द्यायचं. आज आमच्या कळंब आगारातील सच्च्या लढवय्या शिपे शिपायांनी, लढवय्या शिलेदारांनी या ठिकाणी सगळ्या संघटना मोडीत काढून परत एकदा कळंब आगार बंद केलेला आहे, त्याचं तुम्ही मी दर्शन देतो मित्रांनो. आता येणाऱ्या गाड्या सगळ्या जमा होऊन जाणार आहेत, त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांनी एकीचं दर्शन देऊन, कारण की आता हा काळ अधिवेशनाचा आहे, या अधिवेशन काळामध्ये सर्व आमदार, विधानसभेचे, विधान परिषदेचे सर्व आमदार त्या ठिकाणी आज आहेत मित्रांनो. आणि एस टी कर्मचाऱ्याचा ज्वलंत मुद्दा आज सर्व मंत्री लोकांच्या, सर्व आमदारांच्या, सर्व खासदारांच्या देश पातळीवर सुद्धा संसदेमध्ये आपला मुद्दा गेलेला मित्रांनो एस टी कर्मचाऱ्याचा. त्यामुळं तुम्हा सर्वांच्या एकजुटीतून लवकरच आपल्याला वेतन आयोग निश्चित मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही पाऊल उचलायचं आहे. बस आत्ताच्या पुरतं एवढंच. लागा कामाला मित्रांनो, ही लढाई फायनल मॅच आहे वर्ल्ड कपची आपली. ही जर लढाई आपण हारलो तर पुढचे शेकडो वर्ष आपल्याला अंधारात राहावं लागेल, गुलामीत राहावं लागेल. हे सगळ्या संघटनाचे बंधनं तुम्ही जुगारा, ह्या सगळ्या संघटनेची गुलामी सोडा मित्रांनो आणि स्वतःचं स्वातंत्र्य तुम्ही अबाधित ठेवण्यासाठी परत एकदा संघर्ष करा आणि न्याय हक्काच्या लढाईसाठी परत एकदा मैदानात उतरा मित्रांनो. आता ते सरकारला तेवढं झेपणार नाही मित्रांनो, त्यामुळे सरकार सुद्धा आज यंत्रणा सगळे हललेले, प्रशासन हललेले. माझं एम डी साहेबासोबत, अनेक मंत्री साहेबासोबत संभाषण झालेले, मी हळूहळू रेकॉर्डिंग पाठवलं, माझ्या मोबाईलमध्ये तेवढी चार्जिंग नाही, त्यामुळे मला तुम्ही समजून घ्या आणि सर्वांनी एकजूट करून आपला वेतन, हक्काचा वेतन पदरात पाडून घ्या अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. धन्यवाद. माझ्या कळंब आगारातील <clears throat> लढा विलिनीकरणाच्या शिलेदारांचं मी परत एकदा कोटी कोटी प्रणाम, स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि महाराष्ट्रातील सगळ्या संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांनी, संघटनेतले पण असू द्या, त्यांनी त्यांचा संघटनावाद बाजूला ठेवून आपल्यामध्ये ही मिसळत असले तर त्यांचं मी कोटी कोटी स्वागत अभिनंदन करतोय. त्यांना सुद्धा सोबत घ्या सर्वांनी. परंतु आपली लढाई संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांची, सर्वसामान्य कर्मचाऱ्यांची आहे. आजपर्यंत संघटनांनी आपल्याला काही एक मिळवून दिलेलं नाही, कुठल्या आपल्या तोंडाला पान पुस पाने पुसायचे काम केलेले. त्यामुळं कृती समिती ही तुम्ही गृहीत धरू नका कसल्याही अर्थी. तुमची ताकद तुम्ही सर्वसामान्य एस टी कर्मचारी, सर्वसामान्य.
एस टी कर्मचाऱ्यांची एकजूट आहे एवढं ध्यानात ठेवा. जे काय मिळणार आहे ते सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीतूनच मिळणार आहे मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.